नमस्कार, सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारीबाबत आताच्या घडीची मोठी बातमी, शासन निर्णय निर्गमित, त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन परिपत्रकानुसार शिक्षण संवर्गातील पदोन्नतीची वेतनश्रेणी लागू करण्याबाबत प्रकल्प अधिकारी नंदुरबार यांच्यामार्फत माननीय सचिव लेखा व कोषागार व माननीय संचालक लेखा व कोषागार यांच्याप्रती परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की आदिवासी आणि नक्षलग्रस्त कार्यक्षेत्रात कार्यरत सर्व सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांना एकतर पदोन्नती योजना लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये शिक्षक संवर्ग त्रिस्तरीय वेतन श्रेणीनुसार व असलेल्या वरिष्ठ वेतन श्रेणीच्या वेतन श्रेणीनुसार एकतर लाभ पुढील तपशिलाप्रमाणे देण्यात येत आहे. एकतर पदोन्नती योजना आदिवासी विकास व नक्षलग्रस्त या बिकट क्षेत्रात काम करण्यासाठी प्रोत्साहित करणे याकरता पदोन्नतीच्या वरिष्ठ पदांची वेतनश्रेणी देण्याचा निर्णय उच्च न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. सदर निकालानुसार शिक्षण संवर्गाची नियमित वेतनश्रेणी व सेवा प्रवेश नियमानुसार पदोन्नतीसाठीचे वेतनस्तर पुढीलप्रमाणे आहे. याकरता प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार यांच्याकडून उपरोक्त नमूद माननीय सचिव लेखा व कोषागार व माननीय संचालक लेखा व कोषागार यांच्याकडून मार्गदर्शन मागविण्यात आलेले आहे. धन्यवाद.